नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने मालिका विश्वातून थेट निवृत्ती घेतल्याचे जाहीर केलं आहे. ही अभिनेत्री एका दिग्गज अभिनेत्याची लेकी आहे. तिने अनेक प्रसिद्ध मालिकांमध्ये कामही केलं आहे. पण तिच्या या निर्णयामुळे कलाकारांसोबत चाहत्यांनाही धक्का बसला आहे. पण गार्गीने असा निर्णय का घेतला तेही सांगितले आहे. मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज आणि प्रसिद्ध अभिनेते निळू फुले, ज्यांनी प्रेक्षकांच्या मनावर कायमची छाप उमटवली. निळू फुले यांची लेक मराठी फिल्म इंडस्ट्रीत सक्रिय आहे. गार्गी फुले यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. झी मराठीवरील तुला पाहते रे मालिकेतून प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या गार्गीने मालिका विश्वातून रिटायरमेंट घेतल्याचं एका मुलाखतीत स्पष्ट केलं. एका मुलाखतीदरम्यान गार्गीने याचा खुलासा केला. गार्गीचा गोड अभिनय आणि तिचा तिचा अभिनयातील अगदी सहज साधेपणा प्रेक्षकांना नक्कीच भावला. गार्गीने झी मराठी वाहिनीवरील तुला पाहते रे मालिकेतून गार्गीला घराघरात प्रसिद्धी मिळाली. मालिकेमध्ये त्यांनी साकारलेली ईशाची आई म्हणजेच पुष्पा ही भूमिका चांगली गाजली. या मालिकेनंतर गार्गीने राजा राणीची जोडी, सुंदरा मनामध्ये भरली, इंद्रायणी, थोडं तुझं आणि थोडं माझं या लोकप्रिय मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आली. याशिवाय तिने काही हिंदी मालिकांमध्येही काम केलं. तसेच नवरदेव बी एस सी ॲग्री या चित्रपटातही तिने काम केलं. पण आता मराठी मालिका विश्वातून निवृत्ती घेतल्याच्या तिच्या वक्तव्याने सर्वांनाच धक्का बसला आहे. असा निर्णय घेण्यामागे गार्गीने कारण सांगताना ती म्हणाली, खरं सांगायचं तर मी मालिका विश्वातून निवृत्ती घेतली आहे. कारण मी मालिका विश्वात दहा वर्ष काम केलं. माझं कुटुंब पुण्यात आहे. मी दहा वर्ष कुटुंबापासून खूप लांब राहिले. खरं सांगायचं तर कलाकारांसाठी मालिकेचं शेड्यूल खूप विचित्र झालं आहे. मालिकेमध्ये काम करण्याची जर तुमच्यात आवड असेल तरच तुम्ही मराठी मालिका विश्वात काम करावं.